नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार सत्यजित देशमुख यांनी खरेदी केला भाजीपाला सर्वसामान्यांच्या सोबत ऐतवडेच्या बाजारात. नागरिकांच्या कुतूहलाचा विषय, लोकांमध्ये मिसळणारा आमदार. शिराळा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट व कर्तव्यनिष्ठ अशी ओळख असणारे आमदार सत्यजित देशमुख भाऊ हे ऐतवडे बुद्रुक येथे विविध विकास कामाच्या भूमिपूजन व उद्घाटन सोहळ्यानिमित्त आले असता त्यांनी या गावातील असणारा आठवडी बाजार पाहिला व त्यांनी सर्वसामान्यांसारखा भाजीपाला खरेदी करून शेतकरी व व्यापारी तसेच कार्यकर्त्यांना चकित केलं. त्यांच्यासोबत आमदार सदाभाऊ खोत हेही सोबत होते. देशमुख हे शेतकऱ्यांशी आपुलकीने चौकशी करत होते. तसेच भाजीपाला खरेदी करताना बाजारातील स्थिती, अडचणी, दरवाढ समजून घेतली. आमदार साहेबांच्या या कृतीमुळे केवळ सभागृहात बोलणारा नाही तर मैदानात उतरलेला तुमचा प्रतिनिधी आहे हे दाखवून दिलं. आमदार साहेबांनी वांगी, पावटा, दोडका अशा विविध प्रकारच्या भाज्या घेऊन महिला शेतकरी यांना पैसेही दिले व शेतकरी महिलांसोबत आपुलकीने विचारपूस केली. या आठवडी बाजारामध्ये मात्र लोकांमध्ये मिसळणारा आमदार म्हणून चर्चा मात्र रंगली होती. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, रयत क्रांती प्रदेशाध्यक्ष सागर खोत, भाजपा सांगली जिल्हा युवा नेते जयराज दादा पाटील, रयत क्रांती संघटना ऐतवडे बुद्रुक अध्यक्ष संदीप गायकवाड, युवा नेते सचिन वाघमोडे, अशोक पाटील, युवा शक्तीचे अध्यक्ष संतोष माने, राहुल काळुगडे, दशरथ खोत, प्रदीप गायकवाड, अर्जुन शिरतोडे, प्रवीण वंडकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
हो जरा किरकोळ. वता वता आवरा लवकर.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.